5 नंबर वार्डात इथं प्रचार करण्यासाठी आलोय. तर जसं मुंबईत SRA project केला जातो, झोपडपट्टी पुनर्वसन, तिथल्या लोकांना वेगळ्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये जागा दिली जाते, तसं इथल्या लोकांना जागा दिली पाहिजे, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि ही नगरपालिकेची जबाबदारी आहे. नगरपालिका झोपा काढते का एवढ्या दिवस? तर माझं या शासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही झोपडपट्टी पुनर्वसन कायदा इथं लागू करून ह्या यांना सगळ्यांना सुरक्षित ठिकाणी चांगली घरं उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
जशा प्रकारे रोड दुरुस्ती करण्यासाठी पैसा येतो, तशा प्रकारे झोपडी पुनर्वसनासाठी या लोकप्रतिनिधीनं मुंबईतनं एक GR काढला पाहिजे आणि यांना माडाला जशी घरं देतात अशा प्रकारे प्रत्येकाला 1 BHK त्याची त्याची जागासुद्धा दिली पाहिजे आणि ह्यांच्या लेकराबाळांना शिक्षणाची सुविधा आणि चांगलं क्वालिटीचं सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे. ह्याच्यासाठी या वार्डातील आणि या तालुक्यातील लोकप्रतिनिधी केलं पाहिजे, अन्यथा 100% या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रकारे करणारा नगरपालिकेला 100% हा इशारा आहे, त्यांनी हे काम केलं पाहिजे.
त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, 20-25 वर्ष झालं मी बघतोय ही झोपडपट्टी आहे जशा तशी राहिलेली आहे आणि इथं कुठल्याही नगरसेवकाने किंवा नगराध्यक्षाने काम केलेलं नाही, कुठल्याही आमदार खासदारांनी केलेलं नाही. पण ज्यावेळेस आम्ही ह्या नगरपालिकेमध्ये निवडून जाऊ त्यावेळेस आम्ही चांगल्या पद्धतीने झोपडपट्टीचं पुनर्वसन करून इथं चांगला विकास करू. धन्यवाद.